विरोधकाचा
भोपळा. भोपळा.
भोपळा, भोपळा. शरद पवार राष्ट्रवादी, काँग्रेस, उबाठा आणि
भोपळा.
एका माणसापुरती बीजेपी.
एका माणसापुरती जी भाजप राष्ट्र म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो जिल्हा अध्यक्ष आहे, बाकीच्या कार्यकर्त्याची इच्छा होती की शिवसेनेसोबत जायचं, पण एका भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षानं दुसरीकडे हात मिळवणी केली आणि त्याच्या नशिबाला काय आलं?
त्याच्यासारखाच भोपळा.
ही परिस्थिती झाली.
साहेब, तुम्ही विरोधकांना नेहमी एक चॅलेंज देता आणि आता देखील तुम्ही हाबूक ठोकलेली आहे, याच्यातून इशारा काय आहे?
इशारा काहीच नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा, माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा विजय आहे. या ठिकाणी सर्व पार्ट्या एकीकड आणि संतोष बांगर आणि राजू नवघरे हे दोघं सोबत होते ध्यानात ठेवा. बाकीचे सगळे एकीकडे झाले तरी सुद्धा तुम्हाला सांगतो.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या आशीर्वादानं व शिवशंकराच्या आशीर्वादानं व आमदार संतोषदादा बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली व राजूभाऊ नवघरे यांच्या पाठिंब्याने सर्व उमेदवार आणि गेल्या 5 वर्षामध्ये जे आम्ही शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, हमाल्यांना जे सहकार्य केलं, जे कामं दाखवले, विकास केला, त्या त्या अनुषंगातून आम्हाला लोकांनी 100% शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला. आणि याच्यात मागच्या 10 वर्षापासून आमदार बांगर साहेब जे शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी मदत करतात, त्याच सावलीखाली आम्ही पण राहून तशाच पद्धतीनं लोकांची मदत केली. त्या आशीर्वादानं सर्व लोक आमच्यासोबत राहिले.
तर पुढे आता बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मूलभूत सोयीसुविधा देण्याच्या अनुषंगानं काय निर्णय असतील, कशावरती तुमचं हे सगळं संचालक मंडळ काम करणार आहे?
सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यासाठी सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं इथं शेतकऱ्याचं जे माल विक्री केंद्र आहे तिथं सगळ्यात मोठं झालं पाहिजे. शेतकऱ्याचा माल, फळे हे ते ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आणि गोदामची व्यवस्था करण्यात येईल.